अतिवृष्टी भूस्खलनाच्या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या पथकाने केली पन्हाळगडाची पाहणी, प्रस्ताव पाठवण्याबाबत केल्या सूचना. पन्हाळगडाचे सन 2018 पासून गेले 7 वर्षात अतिवृष्टीने भूस्खलनाच्या घटना घडून मोठे नुकसान झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या पथकाने गुरुवारी सकाळी पन्हाळगडाला भेट देऊन पाहणी केली.
याप्रसंगी जागतिक बँकेच्या प्रमुख ज्वालांता वॉटसन, दक्षिण विभाग सल्लागार जर्क गॉल, पर्यावरण तज्ज्ञ नेहा व्यास आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ यांनी पन्हाळगडावरील भूस्खलन क्षेत्राचा आढावा घेतला. यावेळी सन 2018ला अतिवृष्टीने वीरशिवा काशीद स्मारक येथे जुना धक्कापर्यंत खचलेला रस्ता आणि येथील गडकोटापासून झालेलं भूस्खलन तसेच सन 2021ला पन्हाळगडाच्या मुख्य प्रवेशद्वार चार दरवाजा परिसरात घडलेलं भूस्खलन याची पाहणी करून माहिती घेतली. भूगर्भशास्त्र अधिकारी यांच्याशी चर्चा करून भूस्खलनाची कारणे शोधून भूस्खलन रोखण्यासाठी उपाययोजनाबाबत सूचना केल्या.
नमस्कार, मी प्रसाद संकपाळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर. आज इथं पन्हाळा गडावरती आपण जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर राज्य शासन आणि जागतिक बँकेच्या पथकासहित आपण आज भेट दिलेली आहे. आजच्या या भेटीचा प्रामुख्यानं जो उद्देश होता तो म्हणजे पन्हाळा तालुक्यातील या भागामध्ये सन 2019 आणि 21च्या अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती जे भूस्खलनाच्या घटना घडलेल्या आहेत आणि जे मोठ्या प्रमाणावरती वित्तहानी झालेली आहे, त्या सर्व गोष्टींचा विचार करता याच्यावरती आपल्याला मार्ग काढण्यासाठी आणि या घडणाऱ्या घटना थांबविण्यासाठी आपल्याला कोणकोणते प्रकल्पांची अंमलबजावणी करता येईल आणि ते प्रकल्पांची अंमलबजावणी करत असताना जागतिक बँकेकडून आपल्याला कशा पद्धतीनं अर्थसहाय्य घेता येईल या अनुषंगानं विचार करण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी आज इथे आपल्याकडे पथक आलेलं होतं. या पथकामध्ये या पथकाच्या प्रमुख ज्वलंता वॉटसन आहेत, नेहा व्यास मॅडम आहेत आणि जर्क गेल हे या पथकाचे सदस्य आहेत. तर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण पाहणी केलेली आहे आणि ही पाहणी केल्यानंतर जे उपाय आपल्याला इथं योजावे वाटतील त्या उपायांच्या अनुषंगानं प्रस्ताव आपण जिल्हा प्रशासनाकडे घेऊन तो राज्य आणि केंद्र शासनाला आपण सादर करू.
पन्हाळगडाच्या भौतिक रचनेचा आणि येथील पर्यावरणाचा समतोल राखणारा अभ्यास करून भूस्खलनाचे पडझड क्षेत्राचे प्रस्ताव सादर करावेत, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम, पंचायत समिती बांधकाम तसेच पन्हाळा तहसील आणि नगर परिषद प्रशासनास दिल्या. पथकाने पन्हाळगडाला गतवैभव प्राप्त करून देऊ अशी ग्वाही दिली. या प्रसंगी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, नगर परिषद मुख्य अधिकारी चेतनकुमार माळी, आर्किटेक्ट अजय कोराणे, सार्वजनिक बांधकाम अभियंता सचिन कुंभार, पन्हाळा शाखा अभियंता अमोल कोळी, पन्हाळा पंचायत समिती बांधकाम शाखा अभियंता विलास तराळ, विजय दाभोळकर, तालुका वनक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते, मंडल अधिकारी GR Gonsalves, तलाठी वैभव कोळी, विजय पाटील, रवींद्र धडेल, पोलीस पाटील किरण बुचडे आदी उपस्थित होते.
महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.